Audio Jungle.
परिमंडळ 5 कार्यक्षेत्रातील मगरपट्टा IT कंपन्यांसोबत पोलीस आयुक्त पुणे शहर यांचा परिसंवाद. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या 7 कलमी कृती कार्यक्रमाच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्या IT कंपन्यांसोबत परिसंवादांचे दिनांक 29/1/2025 रोजी 11 ते 12 वाजून 30 मिनिटाच्या या कालावधीमध्ये अँपी थिएटर, आदिती गार्डन जवळ, मगरपट्टा, हडपसर, पुणे येथे डॉक्टर रंजन कुमार शिंदे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 5, पुणे शहर यांनी आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शन श्री अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर आणि श्री रंजन कुमार शर्मा, पोलीस सह आयुक्त पुणे शहर, श्री मनोज पाटील, उपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग, श्री सतीश मगर, व्यवस्थापकीय संचालक व IT कंपन्यांचे संचालक, व्यवस्थापक, IT अभियंता, कर्मचारी तसेच मगरपट्टा परिसरातील शाळेचे विद्यार्थी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर समारंभाचे प्रमुख मार्गदर्शन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी IT कंपनीतील काम करणारे कर्मचारी तसेच अभियंते, संचालक यांच्या कार्यालयात येणाऱ्या अडीअडचणी, परिसरातील महिला सहसुरक्षा, सायबर सुरक्षा तसेच मगरपट्टा परिसरात निर्माण होणारी वाहतूक समस्या यावर मार्गदर्शन केले. तसेच तंबाखू व सिगारेट मुक्त शालेय परिसरात स्थानिक हडपसर पोलिसांनी कोस्टा कायदा अंतर्गत कारवाई करण्यास स्पष्ट सूचना दिल्या. पुणे शहर IT करिता देशातील सर्वात सुरक्षित शहर राहील याकरिता पुणे पोलीस कटिबद्ध आहे, असे त्यांनी प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे प्रस्तावना डॉक्टर रंजन कुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांनी केली. तर सर्वांना मान्यवरांचे व उपस्थितांचे आभार अनुराधा उदमले, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग यांनी केले. Jan Hakka Times संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकले.